नमस्कार. सारंगखेडा ते शहादा रस्त्यावर टाटा कंपनीच्या टेम्पो व दुचाकीमध्ये भीषण अपघात. शिरूर दिगर व आमोदे येथील दोन इसम जागीच ठार. सारंगखेडा ते शहादा रस्त्यावर असलेल्या सप्तशृंगी पेट्रोल पंपाजवळ टाटा कंपनीच्या टेम्पो क्रमांक MH 13 CU 3802 ही कापूसने भरून शहाद्याकडे येत असताना दुचाकी क्रमांक MH 42 N 1712 हिच्या भीषण अपघात होऊन अपघातात दोन इसम जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. त्यात दारासिंग मोरे राहणार शिरूर दिगर व विजय इंदास पवार राहणार आमोदे, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार या दोघांच्या या अपघातात ठार झाले आहेत. यावेळी मोटरसायकल स्वार व दोन इसम जागीच ठार झाले असून कापसाने भरलेली टेम्पो देखील पलटी झाले आहे. चालकाला सारंगखेडा पोलिसांनी ताब्यात घेतले असून यावेळी सारंगखेडा येथील सरपंच आपल्या शेताकडे पाहणीसाठी जात असताना त्यांनी रस्त्यावरती पाहिले की अपघात झाला आहे, म्हणून त्यांनी तात्काळ सारंगखेडा पोलीस स्टेशन व सारंगखेडा प्राथमिक आरोग्य केंद्र यांना भ्रमणध्वनीद्वारे कळवले. गावातील नागरिकांच्या मदतीने दोन्ही मृत्यू झालेल्या इसमांना सारंगखेडा प्राथमिक आरोग्य केंद्र येथे दाखल करण्यात आले आहे व मृताच्या नातेवाईकांशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून लवकरात लवकर मृतकांचा तपास करण्याचे काम सुरू आहे. यावेळी सारंगखेडा पोलीस ठाण्यात घटनास्थळी दाखल झाले होते. पुढील तपास सारंगखेडा PI Amit Bagul व किरण बारे हे करीत आहेत. Satpuda न्यूजसाठी नितीन सावळे.
त्याच्यामध्ये बरं का.